MALEGAON शासकीय रुग्णालयात रुग्णकल्याण समिती अंतर्गत कार्यकारी समितीची बैठक ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत आज पार पडली. यावेळी रुग्णालयातील भोंगळ कारभाराचा समाचार घेताना दादा भुसे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी अजय मोरे, पंचायत समिती सभापती प्रतिभा सूर्यवंशी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किशोर डांगे, पोलीस उपअधीक्षक गजानन राजमाने उपस्थित होते.
सारख्या रात्री अपरात्री फोन येतात. दोन पेशंट असे आहेत की त्यांना ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे निधन झालेलं आहे. त्याच्यामध्ये रावळगावची एक महिला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दिवशी आंदोलन पण झालं होतं इकडे. आणि एवढी प्रक्रिया झाल्यानंतर पण जर आपल्यावर फरक पडत नसेल, गंभीर गोष्ट आहे.
रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे दोन महिलांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्यामुळे नियुक्त वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांनी रुग्णसेवा प्रामाणिकपणे करावी अशी सूचना दादा भुसे यांनी केली आहे.
त्या दोघांना घरच्यांना आपण आणलं होतं.
आणि म्हणून मी आज पोलीस डिपार्टमेंटला जरा बोलवा ना डीवायएसपीला.
तुमचे काही अधिकारी, तुमचे काही कर्मचारी, तुम्ही घ्या ना, तपास घ्या ना. त्या दिवशी खूप झालं ना आपलं. पत्रकार बी होते, पोलीस होते, SP आलेले होते, त्यांच्या समोर झालं होतं.
रुग्णालयात महिलांसाठी स्वतंत्र महिला डॉक्टर नसल्यामुळे अधिकाऱ्यांची चांगली शाळा दादा भुसे यांनी घेतली.
तुम्ही जाऊन बसा ना, सांगा तिकडे की असं केलं तरी मार्ग निघतो. जा ना तिकडे. दाभाडीला दोन असतील, एक डॉक्टर घ्या टेम्पररी इकडे.
नंतर एक शिकाऊ विद्यार्थी आहे,
दाभाडीचं पेशंट आपण इकडे बोलून घेत जाऊ.
एक शिकाऊ विद्यार्थी आहे विजय कदम, ते नाशिक ऐवजी मालेगावला जातात.
घ्या ना, करा ना. मग
त्या दोन गोष्टी जर जिल्हा लेवलला झालं तर होऊन जाईल.
कोणी करायचा?
आपण जर थोडंसं हे केलं तर आपण
मी तर केव्हाही तयार आहे. तुम्ही केला का प्रस्ताव? ते असले फालतू येण्यापेक्षा तसले प्रस्ताव करून पाठवायला पाहिजे होते ना. कुठे दिले ते? एक प्रत द्या मला.
महिला डॉक्टरची नेमणूक करण्यासाठी चालू बैठकीतच दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना फोन करून बजावले.
आता ही कधी झाली पाहिजे? जगदाळे साहेब, मी हॉस्पिटलच्या बैठकीतनं बोलतो आहे. आताच्या घडीला एकही रेग्युलर डॉक्टर नाही. काय बघून घेता? काय बघणार आहे? काही अपेक्षित आहे का तुम्हाला? इकडे काय झालं पाहिजे मग तुम्ही काय करणार आहात का? नाही नाही, मंत्री महोदय पातळीवर बैठका होणंही तुम्हाला काही फरक नाही पडत का त्याचा? चला, तुम्हाला अधिकार नाही आहे ना तो. कोणाला अधिकार आहे? कोण मॅडम? त्यांचा नंबर द्या.
नमस्कार, भुसे बोलतो. मालेगावच्या ग्रामीण जिल्हा दवाखान्यामध्ये आमचं बैठक चालू आहे. तुमचं सर्व स्टाफ आणि सर्व संबंधित अधिकारी, प्रांत महोदय सगळे आम्ही आहोत. यापूर्वी पण मंत्रालय पातळीवर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या 3 बैठका झाल्या. अद्यापही ह्या हॉस्पिटलमध्ये महिलांचं स्वतंत्र डॉक्टर उपलब्ध नाही, एकही डॉक्टर नाही. महेंद्र पाटीलला दिलाय कागदावर, तो अद्याप आलेला नाही. नाही बघतोय करतोय म्हणजे काय? हा बोला ना, ऐकतोय मॅडम. एखाद्या दिवशी ह्या हॉस्पिटलमध्ये उद्रेक होईल. हा, मला असं वाटतं की अशी वेळ येऊ देऊ नका. यापूर्वी काही महिलांचं इकडे दुःखद निधन झालेलं आहे, आंदोलनं झालेली आहेत. मंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये गंभीरतेने या विषयांवर चर्चा झालेली आहे. हा, आपलं डिपार्टमेंट इतक्या गेंड्याच्या कातडीचं असेल आणि इकडे एकही महिला डॉक्टर देत नसाल तर ही गोष्ट काही योग्य नाही. तुमच्या पातळीवर ना तालुका पातळीवर सुद्धा ऍडजस्टमेंट होऊ शकते. इच्छाशक्ती असेल तालुका पातळीवर सुद्धा ऍडजस्टमेंट होऊ शकते. गंभीरतेने घ्या विषय. उद्या काय झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असणार. फार झालंय आता, एका विषयाचा 50 वेळेस पाठपुरावा करून झाला. तुम्ही एकदा मालेगावला या. कधी येता मालेगावला? या पुढच्या आठवड्यात या आणि येण्याच्या पूर्वी निर्णय करून या काहीतरी. आता हे भीमाबाई सुभाष पवार हे महिला होत्या, ते 4 दिवस तुमच्याकडे ऍडमिट राहिल्या. त्यांचं जरा अर्ज वाचा एकदा आणि त्याचं गांभीर्य घ्या.
बैठकीत वेळेवर न आल्यामुळे अधिकाऱ्याला दादा भुसे यांनी सुनावले सुद्धा.
किती वाजेची बैठक होती आपली? मग किती वाजले आता? तुमची वाट पाहत होतो फोनची, तयारी झाली का?
उपचारासाठी रुग्ण शासकीय रुग्णालय सोडून खासगी रुग्णालयात उपचारासाठी का जातात याचा जाब सुद्धा दादा भुसे यांनी विचारला.
3 महिला मारून टाकले. मी रेकॉर्ड काढून आणलंय नाक्यावर.
तुमच्या स्वतःच्या हॉस्पिटल यापेक्षा जास्त सर्जरी होतात, ते इथे कमी का?
दुप्पट झालेले आहेत.
इथे कमी का?
इथं कमी का? लोकांना हौस आहे काय खाजगीमध्ये जाण्याची? इथं जर ऑपरेशन करून दिलं तर लोक खाजगीत कशाला जातील?
साहेब, क्रिटिकल ऑपरेशन्स आहे ना इथे नाही करतायत, जसं लॅप्रोटॉमी वगैरे जे
तुम्हीच केलेलं दाखवतो मी.
नाही, म्हणजे ICU setup आपल्याकडे इतकं इथे हे नाही ना, त्याच्यामुळे मग इथे करता येत नाही.
तर नवीन नवीन गोष्टी आहेत. जे एजंट तुम्ही पाळून ठेवलेले आहेत ना त्यांना पण समज द्या. आता 4-4दा सांगून झालेलं आहे, त्या एजंटांना पण सुधरवा तुम्ही. पहिलेच लोक त्रस्त आहेत. उद्याला कदाचित गुन्हे सुद्धा दाखल करावे लागतील आपल्याला, जर गांभीर्याने कोण घेत नसेल तर.
बैठकीनंतर दादा भुसे यांनी रुग्णालयात फिरून रुग्णांची विचारपूस सुद्धा केली.
त्यांना ऍडमिट करणार, ते ऍडमिट आहेत, त्यांचे जे काय आहे त्यांचं दाखला
सरका सरका थोडं.
बाबा तुम्हाला काय?